नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण ड्रायफ्रूट चिक्की करणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूयात. बदाम, काजू, पिस्ता, साखर. मला ड्रायफ्रूट कोणते जास्त कमी वापरायचे तसे तुम्ही वापरू शकता. या ड्रायफ्रूटचे मी आता तुकडे करून घेत आहे. ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतलेले आहेत. जेवढी वाटी ड्रायफ्रूट तेवढी साखर आपण घेणार आहोत. एवढी वाटी ड्रायफ्रूट आहे तर मग साखर पण तेवढीच पाहिजे, म्हणून मी असं करून ठेवलेलं आहे पहा. आता आपण ड्रायफ्रूटचे तुकडे ड्राय रोस्ट करून घेऊयात. याच्यामध्ये अगोदर आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊयात. अगोदर फुल गॅसवरती ड्रायफ्रूट परतून घ्यायचे आणि परतत आले की मग गॅस मंद करून मग ड्रायफ्रूट क्रिस्पी होतोपर्यंत चांगले आपण परतून घेऊयात. ड्रायफ्रूटची खूप छान लागते खायला. जेवढे वाटी ड्रायफ्रूटचे तुकडे आहेत तेवढीच वाटी साखर आपण घेणार आहोत. आता गॅस एकदम मंद गॅस करत आहे. मंद गॅसवरती खरपूस असा आपण ड्रायफ्रूट परतून घेऊयात. ड्रायफ्रूट चांगले क्रंची झालेले आहेत आणि आता आपण ते काढून घेऊयात. साखर आता आपण एकसारखे हलवत त्याचे कॅरेमल बनवून घेणार आहोत. आणि गॅससुद्धा जास्त मोठा करायचा नाही, जर मोठा केला तर साखर करपती आणि करपट असं कॅरेमल लागतं, त्याच्यामुळं मंद गॅसवरतीच हे आपल्याला करावं लागणार आहे. हे पहा, गॅस मी छोटा मोठा करत साखर वितळलेली आहे. आता थोडीशी साखर राहिली ती मंद गॅसवरती आपण पूर्णपणे साखर वितळून घेऊयात. कॅरेमलमध्ये आपण थोडंसं बटर टाकून घेऊयात. त्याच्यामुळं काय होतं, चकाकी कॅरेमलला आहे ना छान अशी चकाकी येते, किंवा तूप जरी टाकलं ना तरीसुद्धा चालेल. पूर्णपणे वितळलेलं आहे. आता आपण आहे ना याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट टाकून घेऊयात. गॅस मी बंद करत आहे आणि हे पटकन असे मिक्स करायचे आणि ताटावरती थापून घेऊयात. आता आपण हे झटपट असे ताटाला अगोदर तूप लावून ठेवलेलं होतं मी, कारण एकदा कॅरेमल झालं ना की झटपट अशी आपल्याला ही कृती करावी लागते. त्याच्यासाठी ताटाला अगोदर मी तूप लावून ठेवलेलं होतं आणि पटकन असं पसरून घ्यायचं. जेवढं तुम्हाला पातळ जाड पाहिजे ना ते, आणि चिक्की अशी पसरून घ्यायची लगेचच. शक्यतो ही पातळच करायची, जास्त जाड नाही ठेवायची.
आता 1 ते 2 मिनिट आपण थोडीशी सुकली की नंतर याच्या मग वड्या पाडून घेऊयात. चिक्की ही पूर्णपणे सुकली ना की अशी मग उलथण्याच्या साह्याने काढायची. हे पहा, अशी सुकली ना की छान अशी निघाली पहा, पूर्ण निघाली. मस्त अशी ड्रायफ्रूटची चिक्की पहा, आणि खायला तर एवढी सुंदर लागते ना, अप्रतिम अशी लागते पहा. हे पहा, मुलं नाही तरी अशी ड्रायफ्रूट पण खात नाहीत, त्याच्यामुळे अशी चिक्की जर केली ना तर ड्रायफ्रूटही खाल्ले जातं. आता याचे आपण तुकडे करून घेऊयात. हे पहा, मस्त अशी चिक्की झालेली आपली. साखर वितळल्यानंतर आपण तूप किंवा मग बटर टाकलं ना खूप छान याला चमक येते आणि खायला सुद्धा टेस्टी लागते. हे पहा, आपली ड्रायफ्रूट चिक्की तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.